हाय हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता मस्त फ्रेश वगैरे झाली मी. तर बघा इथं पप्पांनी त्यांनी सोयाबीन टाकली आहे. पाऊस येत होता त्यामुळं घरातच गंज मारलाय. आता चहा वगैरे झालाय आमचा, तो गेला कामावरती आणि मम्मी पप्पा आणि मीच घरी आहे. तर काल आम्ही गेलो होतो माझ्या मैत्रिणीला भेटायला, इथं जवळच आहे. मग गेलो, भेटलो, गप्पा वगैरे मारल्या. मोबाईल मी घरी चार्जिंगला लावून गेले होते, मोबाईल काही नेला नव्हता. म्हटलं मोबाईल चार्जिंग होईपर्यंत आपण फिरून येऊ. मस्तपैकी फिरून वगैरे आलो. त्यानंतर मग मंदिरात गेलो होतो. तर मी मंदिरातला शूट घेतला आहे, कारण की मी तेव्हा मोबाईल घेऊन गेले होते. तर कसं आम्ही पहिले म्हणजे सोमवारी जायचो दोघीजणी. तर मग त्यांना म्हटले होते चला चला, पण त्यांनी आल्या, म्हणजे त्यांना मी परवा दिवशी बोलले होते चला, तर त्यांनाही आल्या. त्या बोलल्या मी 4 वाजता येते, पण त्या आल्याच नाही. मग काल मम्मीला म्हटलं चाल, म्हटलं मी अशीच निघून जाईल मंदिरात जाता जाता, तर आपण आज जाऊन येऊ म्हटलं. तर मग आम्ही मस्त मंदिरात गेलो, पूजा वगैरे केली, दर्शन वगैरे घेतलं आणि मग घरी आलो. तर चला पुढं व्हिडिओ मी ॲड करते, कारण की मी जास्त व्हिडिओ नव्हता घेतला, तेवढाच घेतला आहे काल. तर पप्पा चालले पिण्याचं पाणी आणण्यासाठी, तर चालले त्यांची बॉटल बांधायचं काम. तर येतील पाणी घेऊन, केली बॉटल पॅक. तर मी आता पुढं चालली आहे, कारण की मम्मीने आज मस्तपैकी भोपळ्याची भाजी केली आहे. तर मी केलं होतं जेवण, पण मम्मीला वाटलं डबल जेवण थोडंसं, त्यामुळं मम्मीने आवाज दिलाय. तर आता मी चालले पुढं. बघा किती मोठं मशीन दिसतंय, कारण की रस्त्याचं काम चालू आहे. आम्ही दोघे गेलो होतो गावामध्ये, कारण की माझं थोडं शॉपिंग पण करायची होती. मम्मी आणि मी पायी पायीच गेलो होतो. रस्त्याने चालायला पण जागा नाही, आम्ही मधून चाललो आहे मस्तपैकी. ऊन पण खूप लागत होतं. मम्मी चालली पुढं. मी चालले मागं.
गेलो होतो म्हणजे माझी मुरणी तुटली होती, मला मुरणी पण घ्यायची होती. माझे सिंगल जोडे होते तर मला डबल जोडे पण करायचे होते, म्हणजे दोन दोन याचे, तर जोडे पण करायला टाकले. आता उद्या देणार आहे. तर म्हटलं चला आता. तर मग घरी वगैरे आलो. साड्यांना पण पिको फॉल करायचे होते, साड्या वगैरे पण पिको फॉल केल्या.
आज सगळे काम आवरून घेतले, कारण की आता आहे ना जावं लागेल 2-3 दिवसात. मीच चाललं आहे माझे हळूहळू पॅकिंग करायचं काम, कारण की आता मला जायचं आहे 2-3 दिवसात. तर मम्मी म्हणते जायच्या वेळेस तुला घाई घाई करते, आता थोडं थोडं आवरून ठेवते, नाही तर निम्मं इथंच टाकून जाते. त्यामुळं मग मम्मी म्हणे मी भरून वगैरे ठेवते मस्त. मम्मीला पण यायचं आहे, मग मम्मी म्हणे तुला पण मी नेऊन सोडते, माझं पण काम होईल आणि तुझं पण काम होईल नेऊन सोडायचं. तर ते येणार होते, पण मम्मी म्हणे नको बोलवू त्यांना, आपल्याला जायचं आहे, मग जाऊ म्हणे, कशाला करायला लावते त्यांना असं. तर मग तिथे येतील ते मला घ्यायला. तर बघू आता कधी निघते ते नाही सांगता येणार, पण मग त्यांना सुट्टी असली त्या दिवशीच जायचं आहे, कारण की मग ते मला घ्यायला येतील. पप्पा पण काही वेळेस घरी राहते नाही, मग मला घ्यायला कोणी लवकर येणार नाही. तर बघते आता त्यांना कधी सुट्टी राहते कधी नाही. आहे तर मम्मी आता आहे ना पुन्हा चिवडा बनवती, आधी बनवला आहे पण मला परत नवीन बनवून देते, कारण की एक पुडा बाकी होता, 2 पुड्यांचे बनवला होता तो हाय अजून, पण मम्मी म्हणे तो पुडा परत पुढल्या वर्षीपर्यंत तसाच राहील, त्यासाठी मम्मी बनवून घेते, कारण की आमचा मागच्या वर्षी पण एक पुडा बाकी होता, तो आत्तापर्यंत होता, त्याच्यामुळे मम्मी म्हणे तसंच पडतो, परत करणं होत नाही, त्यामुळे मम्मीचं चाललं आहे लगेच करून घेते, म्हणजे तुझ्या निमित्ताने होऊन जाईल. तर मस्त मी नाही पाहिला, परत चार्जिंगच आलं, पप्पा बोलत होते म्हणून मम्मी आत्ताच करून घेते. मस्त कढीपत्ता घेऊन आली आहे झाडाचा फ्रेश फ्रेश, आणि कोथिंबीर आणली थोडीशी सापडून. तर चाललंय तिचं चिवडा बनवायचं काम. मित्रांनो तुम्ही बघितलंय मम्मी चिवडा बनवतीये, तर चला मी मम्मीला चिवडा बनवण्यासाठी थोडीशी मदत करते. तर चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.